1 वर्षाचा श्रवण हा आपला चिमुकला दारात आपल्या भावासोबत खेळत होता. अचानक जोरात ओरडण्याचा आवाज आल्याने घरकामात व्यस्त असलेली आई घाबरत बाहेर आली. पुढे नेमकं काय घडलं ते पाहण्याआधी या मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्रवण महेश चांगोंड याचे वय 1 वर्ष 4 महिने होते, तर त्याचा भाऊ करण महेश चांगोंड याचे वय 2 वर्षे 5 महिने आहे. दोघेही जाट तालुक्यातील जाधरबोबळा गावातील रहिवासी आहेत. या घटनेत त्यांची प्रकृती गंभीर झाली होती. त्यांना तातडीने मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महेश चांगोंड यांच्या शेतात घराचे बांधकाम सुरू होते. या कामासाठी घराशेजारी सुमारे 5 ते 6 फुटांचा खड्डा खोदण्यात आला होता आणि त्यात पाणी साठवले गेले होते. या घटनेच्या दिवशी 11 महिन्यांचा श्रवण आणि 2 वर्षांचा करण अंगणात खेळत होते. आई घरकामात व्यस्त होती. वडील महेश हे सांगलीतील एका फायनान्स कंपनीत काम करतात. आजोबा नेहमीप्रमाणे गावात गेले होते आणि आजी शेतावर कामासाठी गेल्या होत्या. दोन्ही मुले घराशेजारी खेळता खेळता पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडली. दोघांना तातडीने बाहेर काढून खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र श्रवणच्या पोटात पाणी गेल्यामुळे त्याला मृत घोषित करण्यात आले. करण याची प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी तातडीने उपचारासाठी मिरज येथे हलवले. श्रवणच्या मृतदेहाचे जत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले असून या घटनेची नोंद उंदी पोलीस ठाण्यात झाली आहे.